डिअर पॅरेंट्स, एक ऑनेस्ट क्वेश्चन विचारते. तुमचा बाळ हे Focus करत नाही की त्याचा ब्रेन फोकससाठी ट्रेन झालेला नाही आहे? खरं सांगते, Focus हा गिफ्ट नाही तर Focus हा एक ट्रेन स्किल आहे. आणि आज मी तुम्हाला ते सांगणार आहे जे प्रत्येक पॅरेंटिंग व्हिडिओमध्ये सांगितलं जात नाही. नमस्कार डिअर पॅरेंट्स, मी Archana Dihare, एक पॅरेंटिंग आणि स्टुडंट कोच आणि एक D M I T counsellor. मी त्या पॅरेंट्ससोबत वर्क करते ज्यांना हवा आहे माइंडफुल पॅरेंटिंग, प्रेशर शिवाय, आरडाओरड न करता, कंपॅरिझन न करता, Focus आणि कॉन्फिडंट मुलं ज्यांना घडवायची आहे. आता Focus problem खरं तर काय आहे? आपण काय म्हणतो, माझं बाळ केअरलेस आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन की कमी आहे किंवा त्याचा अटेन्शन स्पॅन कमी आहे. पण रियालिटी काय आहे माहिती आहे? Problem फोकसचा नाही तर प्रॉब्लेम ब्रेन कंट्रोल सिस्टीमचा आहे. या सिस्टीमला आपण म्हणतो executive function. Executive function is equal to फोकसचा control. Executive function म्हणजे काय? मनावर कंट्रोल, इम्पल्स थांबवणं, एखादं काम स्टेप बाय स्टेप कम्प्लीट करणं. हे जर तुमच्या मुलांना येत नसेल तर तुमचं बाळ कितीही हुशार असू दे, तो Focus करू शकणार नाही. म्हणून फक्त बस आणि अभ्यास कर म्हटल्याने Focus वाढत नाही. Focus अभ्यासात नाही तर गेम्समध्ये असतो. बहुतेक पॅरेंट्स हे ऐकून सरप्राईज झाले असतील. Focus स्टडी टेबलवर डेव्हलप होत नसतं तर गेम्समध्ये डेव्हलप होतं. Example, chess, puzzles, memory games, free and move games, badminton, volleyball. जेव्हा बाळ रूल्स लक्षात ठेवतं, वेट करतं, प्लॅनिंग करत असतं, तेव्हा त्याचं ब्रेन आपोआपच Focus होत असतं. कधी कधी बाळाला गेम्स शिकवायला सांगा, त्याचे रूल्स सांगा. जेव्हा बाळ टीचर बनत असतं तेव्हा त्याचा Focus डबल होत असते. Movement is equal to brain reset button. Parents, हा खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे. एखाद्या एनर्जेटिक बाळाला तू लगेच अभ्यास करायला बस म्हटल्यावर तो अभ्यासाला बसू शकणार नाही, त्यावर Focus करू शकणार नाही. यासाठी अभ्यासाच्या अगोदर सात ते दहा मिनिटं jumping, dancing, walking, obstacle games खेळायला सांगा. मुवमेंटमुळे त्यांची जी एक्स्ट्राची एनर्जी असते ती निघून जात असते आणि ज्या वेळेला तो अभ्यासाला बसतो त्यावेळेला तो आपोआपच Focus करत असतो. मुवमेंटमुळे बाळाची एक्स्ट्रा एनर्जी रिलीज होत असते, बॉडीला ऑक्सिजन मिळत असतं, Focus नॅचरली ॲक्टिव्ह होत असते. फिजिकल ॲक्टिव्हिटी ही पनिशमेंट नाही तर ती फोकससाठी प्रिपरेशन आहे. Outdoor time is equal to natural focus therapy. बहुतेक पॅरेंट्सला हे माहितीच नाही आहे, outdoor free play focus improve करत असतं.
हे एक सिक्रेट आहे. नेचर स्ट्रेस फ्री करत असतं, नेचर स्ट्रेस कमी करत असतं, ओव्हर थिंकिंग कमी करते, शांत राहण्यास मदत करते, अटेन्शन सिस्टीम हील करत असते. रोजचा पंचेचाळीस ते साठ मिनिटं outdoor time is equal to better focus. सगळीच मुलं ही बुक ओरिएंटेड नसतात, काही मुलं क्रिएटिव्ह असतात. Drawing, story telling, singing, craft किंवा रोल प्ले या ॲक्टिव्हिटी बाळाला लॉंग टाइम एंगेजमेंट देत असतात. अटेन्शन नॅचरली होल्ड करतात. फोकस म्हणजे फक्त अभ्यास नाही. Emotional safety is equal to strong focus. सगळ्यात शेवटचा पण सगळ्यात पॉवरफुल पॉइंट, जिथे फिअर असतो तिथे फोकस मरत असतो आणि जिथे ट्रस्ट असतो तिथे फिअर आपोआपच वाढत असतो. रिप्लेस तू नेहमी फक्त डिस्ट्रॅक्टेड असतो विथ तू प्रयत्न करतो आहेस, आम्हाला दिसते, आम्ही तुझ्यासोबत आहोत. फोकस फोर्सनी नाही तर अंडरस्टँडिंगनी वाढत असते. बाळ प्रॉब्लेम नाही तर ते एक सिग्नल असतं. हा सिग्नल समजलं की आपोआपच त्याचं सोल्युशन निघत असते. हा पॅरेंटिंग अप्रोच तुम्हाला वेगळा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.